कल्याण पश्चिमेतील धाकटे शहाड गावातील महिलांना पाण्यासाठी रात्री तीन वाजता रांगेत उभे राहण्याची वेळ आली आहे. केवळ एक तास येणारं पाणी अपुरं पडत असल्यानं दिवसभर महिलांना पाण्यासाठी वणवण फिरावं लागतंय. झोपेच्या अभावामुळे महिलांचे आरोग्य बिघडत असून थकवा आणि इतर शारीरिक त्रास सहन करावे लागत आहेत. महानगरपालिकेच्या दुर्लक्षतेविरोधात संतप्त महिलांनी अखेर गावाच्या वेशीवर आंदोलन केलं असून लवकर तोडगा न निघाल्यास उग्र आंदोलनाचा इशारा दिलाय. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या हद्दीतील धाकटे शहाड गावात गेल्या वर्षभरापासून तीव्र पाणी टंचाई असून या गावात तीन हजारहून अधिक रहिवासी राहतात, ज्यात नोकरदार वर्ग मोठ्या प्रमाणात राहतोय. संत तुकाराम महाराज आपल्या दैनंदिन भजन कीर्तनात वापरत असलेल्या चिपळ्या आज तुकाराम बीज निमित्तानं पंढरपुरात दर्शनासाठी ठेवण्यात आल्यात. संत तुकाराम महाराजांचे अकरावे वंशज बाळासाहेब महाराज देहूकर यांनी तुकाराम महाराजांच्या चिपळ्या, पादुका आणि अभंगांच्या हस्तलिखिताची वही असा चारशे वर्षांपूर्वीचा दुर्मिळ ठेवा पंढरपुरात सर्वांसाठी खुला केलाय. यंदा संत तुकाराम महाराजांचे त्रिशतकोत्तर अमृत महोत्सवी जनशताब्दी वर्ष सुरू आहे. या निमित्तानं या दुर्मिळ चिपळ्या, पादुका आणि हस्तलिखिते भाविकांना पाहायला मिळणार आहेत. कल्याण झुलेलाल चौकातील रिव्हरडेल इमारतीच्या चौदाव्या मजल्यावरील फ्लॅटला काल रात्रीच्या सुमारास भीषण आग लागली. काही क्षणातच आगीनं रौद्ररूप धारण केलं. आगीमुळे इमारतीमधील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं. रहिवाशांनी इमारतीखाली धाव घेतली. यानंतर लगेचच अग्निशमन दलाच्या सहा गाड्या घटनास्थळी दाखल झाल्या. दीड तासाच्या अथक प्रयत्नांनंतर आगीवर नियंत्रण मिळवणं शक्य झालं. तर कुलिंगचं काम सुरू होतं. शॉर्ट सर्किटमुळे आग लागण्याची माहिती अग्निशमन दलानं दिली आहे. सुदैवानं या घटनेत कोणतीही हानी झाली नाही, मात्र फ्लॅटचं अतोनात नुकसान झालंय. औरंगजेब हा भारताचा शत्रू आहे, हा आमचाही शत्रू आहे, त्यामुळं त्याची कबर देशात नकोच. देशाच्या शत्रूची कबर महाराष्ट्रात कशासाठी, असा सवाल आमदार संजय गायकवाड यांनी विचारलाय. तर औरंगजेबाची लवकरात लवकर कबर काढून टाकायला पाहिजे, असं देखील शिवसेना आमदार संजय गायकवाड म्हणालेत. मुलुंडमध्ये विधानसभा निहाय कार्यकर्ता मेळाव्याचं आयोजन राष्ट्रवादी अजित पवार गटाकडून करण्यात आलं. यावेळी आगामी पालिका निवडणुकांमध्ये मुलुंडमधून राष्ट्रवादीचे उमेदवार उभे करावेत अशी मागणी कार्यकर्त्यांकडून करण्यात आली.
मुलुंड हा भाजपचा बालेकिल्ला आहे. मुलुंडमधील सहाच्या सहा प्रभाग क्षेत्रात भाजपचेच नगरसेवक आहेत. त्यामुळे आता राष्ट्रवादीकडून देखील काही जागांवर दावा केला जातोय. त्यामुळं भविष्यात येथील जागा वाटपावरून तिढा निर्माण होणार असल्याचं दिसतंय. दरम्यान ज्या प्रभागांमध्ये ज्याची निवडून येण्याची क्षमता असेल त्या प्रभागांमध्ये जागा वाटपाच्या दरम्यान चर्चा होईल असं राष्ट्रवादीचे कार्याध्यक्ष शिवाजीराव नलावडे यांनी सांगितले. सोलापूरच्या भवानी पेठेतील शिवगंगा मंदिरातील देवीला नवरात्र मंडळाच्या वतीनं पाचशे एकवीस किलो द्राक्षांची आरास करण्यात आली आहे. सोलापूर शहर परिसरातील द्राक्ष उत्पादक शेतकऱ्यांनी या द्राक्ष आरासासाठी आपल्या शेतातील द्राक्ष दिले आहेत. द्राक्ष बाजारात विक्रीला आणण्यापूर्वी देवीला अर्पण केल्यानं भरभराटीस मिळते अशी या शेतकऱ्यांची श्रद्धा आहे. बुलढाणा विधानसभा मतदारसंघाचे आमदार संजय गायकवाड यांची दुसऱ्यांदा आमदारपदी निवड झाल्याबद्दल शिवसेना, युवासेना पदाधिकारी, कार्यकर्ते तथा समस्त गावकरी मंडळी बुलढाणा मतदारसंघातील तरोडा येथे भव्य नागरिक सत्कार सोहळा तसेच लाडू तुला आयोजित करण्यात आला. यावेळी महिलांनी त्यांचे औक्षण करून आमदार संजय गायकवाड यांचं गावामध्ये ढोल ताशांच्या गजरात भव्य मिरवणूक काढत स्वागत केलं. तसेच जेसीबीच्या मधून आमदार संजय गायकवाड यांच्यावर फुलांची उधळण करण्यात आली. यावेळी तरोडा गावातील शिवसेना, युवासेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, सरपंच, ग्रामपंचायत सदस्य, शाखा प्रमुख, उपशाखा प्रमुख, माता भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. शिक्षक महासंघाचे संस्थापक अध्यक्ष चंद्रशेखर भोयर यांचा भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि माजी मंत्री आणि आमदार संजय कुटे यांच्या उपस्थितीत भाजपमध्ये प्रवेश झालाय. यावेळी तिवसाचे आमदार राजेश वानखेडे, अचलपूरचे आमदार प्रवीण तायडे, धामणगावचे आमदार प्रताप अडसड आदी मान्यवर उपस्थित होते. चंद्रशेखर भोयर यांच्या प्रवेशामुळे भाजपचे संघटन वाढणार असून भोयर यांच्या प्रवेशामुळे आणि शिक्षकांसाठी त्यांनी केलेल्या कामाचे भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी कौतुक केलं. अमरावती विभाग शिक्षक मतदारसंघात दोन हजार वीस साली चंद्रशेखर भोयर यांनी निवडणूक लढवून दुसऱ्या क्रमांकाची मते मिळवली होती. भोयर यांच्यासोबत शिक्षक महासंघाच्या अनेक पदाधिकाऱ्यांनी यावेळी भाजपमध्ये प्रवेश केलाय.
होळी सणानिमित्तानं कुडाळ तालुक्यातील नेरूळ गावात सायचे टेंब येथे मांड उत्सव प्रचंड गर्दीत साजरा करण्यात आला. यावेळी पारंपरिक पद्धतीनं सुरू असलेले रोबांट व पौराणिक प्रसंग कथांवर आधारित देवदेवतांच्या भव्य दिव्य विराट स्वरूपाच्या प्रतिकृती देखावे साकारण्यात आले. हे देखावे पाहण्यासाठी जिल्ह्यातील नव्हे तर परराज्यातून नागरिकांनी गर्दी केली होती. या मांड उत्सवामुळे नेरूळ येथील शिमगोत्सवाची एक वेगळीच ओळख निर्माण झाली आहे. मागील अनेक वर्ष सुरू असलेल्या या होळी उत्सवामुळे कोकणातील रूढी परंपरांचे जतन नेरूरवासीय करत आहेत. कुडाळ तालुक्यातील नेरूर हे कला, क्रीडा, सांस्कृतिक, सामाजिक व इतर क्षेत्रात नेहमीच अग्रेसर राहिले आहे. विशेष म्हणजे गावची ग्रामदेवताच श्री देव कलेश्वर असून या गावात सर्व क्षेत्रातील कलाकारांची खाण होय. होळी सण येथील ग्रामस्थ मोठ्या उत्साहात साजरी करतात. या गावातील होळी सणानिमित्तानं असणारे रोंबाट हे खास आकर्षणाचं केंद्र आहे. M I D C Waluj परिसरात प्लॉट नंबर दहा, गट नंबर अठ्ठावीस स्थित असलेल्या बाळूमामा ऑटोमोबाईल गॅरेजला संध्याकाळी साडेसात वाजेच्या दरम्यान भीषण आग लागली. या आगीत ऑटोमोबाईल गॅरेजमध्ये दुरुस्तीसाठी आणलेल्या ग्राहकाच्या पाच ते सात मोटरसायकल उचलून भस्मसात झाल्यात. तसेच गॅरेज दुकानाच्या आगीचा फटका शेजारील असलेल्या अभिषेक एंटरप्राइजेस या कंपनीला बसल्यानं कंपनीतील ऑफिस साहित्य याआधीच जळून भस्मसात झाले. आगीची माहिती मिळताच M I D C Waluj police ठाण्याचे पोलीस निरीक्षक रामेश्वर गाडे, अग्निशमन दलाचे अधिकारी वेळी घटनास्थळी दाखल झाले. मोठ्या शर्थीच्या प्रयत्नानं आगीवर नियंत्रण मिळवले. मात्र या लागलेल्या भीषण आगीत ऑटोमोबाईल गॅरेज मालकाचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. अजूनही समाजामध्ये बालविवाह होत असल्याच्या अनेक घटना समोर येत आहेत, ज्यामध्ये आता बुलढाणा महिला व बालविकास विभागाला दोन वर्षात तब्बल एकशे तेरा बालविवाह रोखण्यात यश आलंय. यामुळे अमरावती विभागातून बुलढाणा जिल्ह्याला बालस्नेही पुरस्कार प्रदान करण्यात आलाय. दोन हजार तेवीसमध्ये चोपन्न तर दोन हजार चोवीसमध्ये एकोणसाठ बालविवाह थांबवून कारवाई करण्यात आली. मात्र बालविवाहाचा आलेख अजूनही वाढतानाच दिसतोय. बालविवाह रोखण्यासंदर्भात प्रशासनाकडून जनजागृती केली जाते, तर बालविवाह होत असल्याचे निदर्शनास आल्यास सज्जन नागरिकांनी एक शून्य नऊ आठ या टोल फ्री क्रमांकावर संपर्क करावा. माहिती देणाऱ्याचं नाव गोपनीय ठेवले जाईल असं आवाहन महिला व बालविकास विभागाकडून करण्यात आलंय.
होळी सणाला आदिवासी समाजात फार मोठं महत्त्व आहे. आदिवासी समाजात होळी पारंपरिक पद्धतीनं साजरी केली जाते. या निमित्तानं बाहेर गावाला गेले बांधव देखील होळी सणानिमित्तानं आपल्या गावी परत येतात. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा व धडगाव येथील सातपुडा गावातील राजवाडी होळीला मानाचं महत्त्व आहे. येथील राजवाडी होळी पेटल्यानंतर इतर गावांमध्ये होळी पेटवण्यात येते. या होळी सणाला आदिवासी बांधव आपले पारंपरिक वेशभूषा परिधान करतात. हा सण आनंदात व उत्साहात साजरा करावा. राज्याचे माजी आदिवासी विकास मंत्री व विद्यमान आमदार डॉक्टर विजयकुमार गावित यांनी आदिवासी बांधवांना होळी सणाच्या शुभेच्छा दिल्या आहेत. होळी सण उत्सवात व शांततापूर्व वातावरणात साजरा करावा. प्रत्येक बांधव राजवाडी होळीत सहभागी होत असतो. त्यामुळे प्रत्येक बंधू भगिनींनी होळी सणाला उत्साहात व आनंदात साजरा करावे, असे डॉक्टर विजयकुमार गावित यांनी सांगितले. माजी केंद्रीय राज्यमंत्री कपिल पाटील यांच्या वाढदिवसानिमित्तानं एक ते बारा मार्च या दरम्यान विविध कार्यक्रमाचं आयोजन संपूर्ण भिवंडी लोकसभा क्षेत्रात आयोजित केलं आहे. या कार्यक्रमाचा समारोप माणकोली येथे भव्य अशा क्रिकेट स्पर्धांच्या माध्यमातून झाला. त्या स्पर्धेमध्ये एकावन्न बाईक, दोन फोर व्हीलर कार आणि असंख्य बक्षिसे दिली जाणार आहेत. या स्पर्धेच्या समारोपाप्रसंगी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी उपस्थित राहत कपिल पाटील यांना शुभेच्छा दिल्या. कपिल पाटील यांनी आपल्या भाषणादरम्यान आपण पदावर नसताना सुद्धा आपल्या वाढदिवसानिमित्तानं असंख्य हजारो लोक आपणास शुभेच्छा देण्याकरता आलेत, ते माझ्यासाठी भाग्याचं असल्याचं सांगा. मध्यंतरीचा बँड बॅच जरी असला तरीसुद्धा जनतेचा माझ्यावर प्रेम कमी झालं नाही, असं वक्तव्य त्यांनी यावेळी केलंय. देवेंद्र फडणवीस यांनी लोकप्रतिनिधी कधीही माजी होत नसतो, आपण जोपर्यंत जनतेच्या मनात आहोत तोपर्यंत घाबरायचं नाही, असं वक्तव्य केलं.